हे बघ, हे भेटले पण एक काजू भेटले आम्हाला. सुरुवात झाली, दोन मिळाल्या, एवढ्या साऱ्या भेटल्यात. देवा दाखव रे. हा बघ, याला लय भेटल्या रे. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आमचे खेली येथील गावी, ॲक्च्युली ते फिरत फिरत येतात गाव घेत, आणि आज आम्ही आलो गावी. आम्ही चौघाजणं आहोत. अर्धी पोरे आलेत, ते गेलेत तिकडे खेली गेलेत. आम्हाला पण संध्याकाळी जायचं आहे. तर आम्ही सकाळ सकाळ आलो ना, तर आम्ही जातो आता काजूवर. तर आपण बघूया किती आपल्याला भेटतात बिया. तर आता हा ब्लॉग चालू करतो. मुंबईकर सगळे चाकरमानी आज संध्याकाळी निघतील, काही उद्या संध्याकाळी निघतील आणि उद्या सॉरी आज रात्री येतील ना, ते येतील हलकुंडा आणायला उद्यासाठी. फणस पण बघा मस्त झालेत. हे कुणाला येतं भाजी बनवता? बाबाच्या भाजी बनवता येतं काय? <laughs> फणसाची भाजी बनवता येत असेल तर घेऊन जाऊ आपण. आता ह्या साईडला काजू आहेत. निले जायचं निल्याचा काजू जाते काय रे? <laughs> फोयतरी येऊन येतील ना मामा ते व्हिडिओ बघून आपली. अरे असं तर आदिवासी घेऊन जातात, आपण दोन काजू आणले तर काय फरक पडणार आहे काय रे? सारखं सारखं आमच्या साईडला आहे ना काजूवर ते आदिवासी फिरतच असतात. आमच्या बाजूच्या आदिवासी वाड्या आहेत ना, त्या घेऊनच ते काय बोलतात ते 11 काठीला असं बांधून.
त्याच्या कोकणा पण आले.
त्यापेक्षा आम्ही पण थोडे थोडे घेऊन आले, काय फरक पडतोय आपल्याला? असं ते साले आदिवासी गपचूप घेऊन जातात. कोणाचा कास असो नाहीतर कासाच्या बाहेर असो, काजू घेऊनच जातात. तर आम्ही आता कुठे कोकमा होतात देवा,
कोकम पण झाले असते. मग
टायम आहे अजून त्यांना. मे महिन्यात केमसा होतात ना देवा. तुझी केस दाखव ना, हेअरस्टाईल दाखव, <laughs> हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल दाखव, हे दाखव.
बांधले
हे बघ, हे भेटले पण एक काजू भेटले आम्हाला. सुरुवात झाली, दोन मिळाल्या, मस्त.
हे बघ.
मित्रांनो, अशा पडलेल्या असतात ना, त्यांना आमच्या तिकडे आहे ना, हे बघा, हे असे खाल्लेले असतात. त्याला आम्ही वागलखाट बोलतात, कारण का ते वागल्याने खाल्लेले असतात नाईटला. आणि ह्या मला असं वाटतं ओल्या ओल्या आहेत ते केलटाने खाल्लेत. मग केलट खाक, केलट खाक बोलू का याला?
वागल का?
हे वागलखाट आहे. एक रात्रीची खाल्लेले आहेत, सकाळी आम्ही असे पातेरे उघडायला येतात. मस्त भेटल्या रे, आज सुरुवातच झाली आपल्या चांगल्याच. अजून वरती पण असेल हा बघा, हा काजू आहे. सुरुवात झाली मित्रांनो, मस्तपैकी भेटताय नाही, सुरुवात झाली पोरांची शोधायची. नाही आम्ही धसावर येतो, आमचा हा धसाचा साईट आहे. माझ्या दाखवा किती भेटलं तुम्हाला. हे बघा, हे बघ, हे वरती काय, इथे काय जाम आहेत रे. सुरुवात झाली रे, झाली.
हे बाई, हे आले, हे तुम्हाला दिसत नाही रताल्यानो, दिसत नाही का तुम्हाला? मला असं वाटतं टिबल चौबल बॅटऱ्या लावायला लागतील तेव्हा दिसतील. हे सगळ्या खाकट्याचे आहेत.
तिथे या डिक्काला वरती.
कुठे डिक्का
सांगायचं.
त्यांचा? मस्त मस्त भेटल्यात आपल्याला. हे अशा शोधतात पोरं आपली सकाळ सकाळी येऊन. त्याला आम्ही वागलखाड बोलतात. तुमच्या तिकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जो त्याचा बोंडूक असतो तो असा हिरवा असेल तर त्याला आम्ही खाकट्याचा बोलतो, खाकट्याचा. काही ठिकाणी बोलतात काय डरबा, हे काही ठिकाणी काय बोलतात, डरबा बोलतात ना. आणि जी पूर्ण पिवला असतो त्याला काउंडाल बोलतात आमच्या तिकडे. मस्त भेटलं, भावजाने पण मस्त शोधलं.
ही बघ, ही बघ. ही बघ पडली.
काय
आली.
काय कौंडाल आहे
हा, एक एक आहे.
कुठे कौंडाल?
एक आहे.
दगड मारसेल पार देवा पाडताय कौंडाल. पहिली हे पातेरी पाळणार हे. अरे ही बघ नाही, हीच शोधली पाहिलीस ना.
हा, मी इथून
एवढे बिया भेटले आम्हाला. आणि बघा हा पूर्ण आहे ना असा हिरवा हिरवा असेल ना त्याला खाकटा बोलतात.
हा.
वरती चढते हो चला ना हलवा माझ्या मारशील,
अरे ही एक माकडाने खाल्लं ते काढतो थांब. नाही मारत नाही. अहो, आली थोडीशी आली तू.
याचा काय नियम नाही.
एक बॉलिंग कशी टाकशील बे?
ए भाऊजा सावकाश चला, नाही तर आपण आले होलीला.
ही बा आली. अरे यार, अडकले ते.
अरे हो रे, अडकले एक अडकले.
कुठं आहे?
ते बघ
माकडाने खाल्लेली.
ते लोंबते अशी टांगाव टांगाव.
हा हा हा.
ओले पण घ्यायचे.
वाल्या पण काढा थोड्या. अरे बा हातात बघ किती आहे ते हाताला बघा.
ही बा आली, ही बा आली बघ.
देवाने काढला शेवटला.
आम
हे त्याला खाकट्याची बोलतो ना आपण.
बोली बी
वाघ खाट.
हा हे बघ ओली बी आम्ही वाल्या बिया पण घेते.
ढिकाल ढिकाल.
डिकाल पण बोलतात आणि कौंडाल पण बोलतात.
दशा आहे ब. ए ही बघ, खाकट्याची आहे ब.
आहेत, माहिती आहे का? आहेत तिथं जाम आहेत वरच.
आहे ते वतांबीला आहेत रे जाम.
हा हा, ही खेच, ही फान खेच.
आम्हाला सुरुवात झाली मस्त.
तीन आहेत बघ तिथंच.
हा, या ओल्या काढू ते इकडच्या. त्याला भरलाय पूर्ण वरून, खालून नाही दिसत तो.
ही बघ, हा एक आहे खाली.
काय
त्या घे इथं इथं
काय जाम आहेत.
काढा ज्या हातात येतील ना तेवढ्या काढा टाका.
टाक. त्या त्या इथं टाक.
बाजू बाजू इथनं चढतो वर.
मी पण चढते हो. आय झाले, हा देवा पण चढताय. आम्ही वाल्या बिया पण घेतल्या हो. आणि आम्हाला सुक्या बिया सुद्धा पाहिजे. मस्त भेटल्या बिया. एक ठिकाणी जमवतो.
देवा पण चढला, एक ह्या पोकाला चढलाय, एक ह्या पोकाला चढलाय.
दर्शक इथं पुढे आहेत बघ.
आणि तो देवा हाय वरणा टाकतोय एक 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 एक. तर आम्हाला बघा एवढ्या मिळाल्या. हे बघा भरपूर तरी पण जाम मिळाल्या इथल्या. अजून आहे त्याच्यावर भरपूर आहेत, पण वतांबीला आहेत. वतांबीला <laughs> म्हणजे जिथं हात पोचणार नाही त्या साईडला आमच्या तिकडे वतांबी बोलतात. <laughs> तुमच्या तिकडे काय बोलतात? पेतांबी, वतांबी. ए देवा बस झाल्या वांग्या लोकांना ठेव, नाही तर फॉयदावर नाही ते फॉयदारीवर.
हा चल आलो. हा काय लोकांचा काजू नाही आहे,
अच्छा, हा ऑल गणेश नगरचा आहे वाटतं.
सार्वजनिक.
भरपूर भेटले आम्हाला एका काजूवरनं. बघा मित्रांनो किती काजू भेटल्यात, काजूच्या बिया.
मला काय माहिती नाही कुणाचं नाव काजू आहे ते.
अपेक्षा नव्हती.
हा एवढी अपेक्षा नव्हती एवढ्या भेटल्यात आम्हाला. आम्ही फक्त आलो होतो. ॲक्च्युली आदिवासी खूप फिरतात आमच्या साईडला, त्यामुळे मला अपेक्षा नव्हती की किती मिळतील किती नाही. तर संध्याकाळी सुकटवणीचा कोड्याच होणार वाटतं आमच्या इथे बियांचा. नाही तर मुंबईला घेऊन जायला लागतील.
झालं ते आदिवासी.
आदिवासी येतात, काजू घेऊन जातात का नाही सांगा?
तेच तर नेतात.
एक वेळेला आपण नेले तर काय होणार आहे?
मग मग
गावात आपले हाय तरी कोण, सर्व मुंबई.
मुंबईला असतात, मग असे तर वेळ जातात. आणि पहिल्यासारखं कोण काजू पण नाही जात. काय
आपण शाळेतून सुटले हो काजूवर.
काजूवर जायचो आम्ही पहिले.
पहिले पाकड घ्यायचं,
हा काजू गेलो तर लोक पाकड घ्यायची.
मग नंतर
आता अशी वसारात गेलेत काजू वसार. ए this is the bonda आणि हिरवा बोंडा, इसको बोलते खाकट्याचा बॉन्ड. ए देवा तुझी हेअरस्टाईल दाखव ना यार, लोकांना बघायचे आहे. दाखव ना, एकच एकच झलक दाखव फक्त. दाखव. अरे काय यार शिट, लोकांना बघायची आहे, तू तर दाखवतच नाही. शिट.
जीपीएल टाइप पे दिखाऊंगा मैं.
GPL आहेत तेव्हा बघा बोलतोय. प्रोफेशनल जडेजा बनून आलाय. जडेजाची शेंदुरडी.
जडेजासारखा मारतो पण चान्स भेटेल की नाही माहित नाही अजून.
भाऊजा अजून वरती लय आहेत ना?
काय माहिती, काढलेच नाही आम्ही.
हां, म्हणजे ज्या आम्हाला हातात येते होते ना ते आम्ही काढले होते या भाऊजानी. आम्ही नाही, आम्ही फक्त खाली टिपले. आता घेऊन जातो आम्ही ह्या अजून दुसऱ्या काजूवर आपल्याला जायचं आहे. निल्याचा काजू लुटायचे आहेत रे आपल्याला. निल्याचा व्हिडिओ बघू दे, व्हिडिओ आपले नेल फॉयदारी येऊन येईल.
फायदा रे घेऊन
आपण कणगीत लपवा, मीटिंग ठेवलं का कणगीत लपायचं आपण.
देवदास तुझी झलक नाही दाखवलीस यार हेअरस्टाईलची. देवा
बांधणे आलो मी.
देवानी जटा केले, जटा नीट ऐका जटा, नाही तर दुसराच आहे शिव. तर मित्रांनो आम्हाला ह्या काजवांना खूप साऱ्या भेटल्यात बिया. आम्ही आता जात आहोत. हा निळ्याचा कास आहे इथे, निळ्याच्या कासात आहे. निळ्याचा काय बोलणार नाही, कुंपण नाही घातलेली काजू.
चालू होती यांना केलं
हे वरून जायचा का निळ्याच्या कासात घुसायचा, जात आहेत कासात निळ्याच्या.
डायरेक्ट.
बघा बाबांनी बघितलं तर आपल्या नेतील फायदा वर.
थोडी लावतेली.
अबं वागल खातात.
अरे हा बघ काय शपथ, हे बघ आहे, हे बघ मॅडी, हे बघ, हे बघ
अबे एकच कशावर पडले ते बघ.
मांजर आहे तुमची.
पोंजी आहे.
कोणती बाबा एकच जागेवर बघ किती पडलं.
अरे त्या बघ, हे केलटाने खाऊन दिलं बघा. या अशा वेस्ट जातात, कोण नेत तर नाही काय नाही, म्हणून आम्हाला न्यायला येतात मुंबईवरनं, स्पेशल न्यायला यायला लागतं
वरती बिया बघ.
आम्हाला. आजचा दिवस आहे डबल, आम्हाला परवा फेरवा लगेच मुंबईला जायचं आहे ह्या, म्हणून आम्हाला ह्या यावं लागतं.
या भाज्या कधी आता मे मध्ये
वेळ का <laughs> मे मध्ये भाजायला ये बाप, आता काढून घे. ह्या स्पेशल माकडाने आमच्यासाठी एक साईडला काढून ठेवलेलं आहे वाटतं बहुतेक. आम्ही आता फक्त ओल्या काजू नाही घेत, हाताजवळ असेल त्या ओल्या काजू घेऊ, नाही आता सुक्या सुक्या.
आपण पहिले भरीव का पोंजी कशा बघायच्या पाण्यात टाकून आज तसंच.
हां हे बघा एवढ्या भेटल्यात आम्हाला मित्रांनो. निल्यादा येसपर्यंत आहे ना, निल्यादा उद्या येणार आहे. तर ह्या ह्या दिसल्या नसत्या त्याला, म्हणून आम्हाला दिसल्या त्या, म्हणजे गायब झाल्या असत्या, त्याला दिसल्या असत्या, पण तो येसपर्यंत गायब झाल्या असत्या. एक गलपाटली. हे बघा एका काजवाने एवढ्या मिळाल्यात मस्त. देवा तिकडे उसकताय, देवाने वाटा रावण बघतले कोंबऱ्यांचा. किती अंडे सोडलीस रे देवा, दाखव हातात किती अंडे आहेत.
हा बघ
देवाने पण मस्त जमला, माझा पण म्हणून हात भरलाय. हा बघ, ही बघ पहिली एक, हा बघ ही खाल्लेली आहे बघा, ही सालजीवीने खाल्लेली असते, ही दिसते बी, ही सालजीवी असते ना, तिला साला असतात बघा, शाला. हे माझ्या हे बघा कोणचा आहे वाटतं माल.
कुठे जमा करायचंय?
देवा हे बघ
आपण दोघं नाही तिथं ते खातात ना पडली हिला खाल्ले म्हणजे आईला.
सालजीवनी खाल्ले, एवढ्या साऱ्या भेटल्यात. देवा दाखव रे. हा बघ याला लय भेटल्या रे या काजवणा सुक्या बिया. आणि हे बघा ह्याच्यावर पण वाल्या बिया झाल्यात मस्त, लय मिळाल्यात यार.
इकडे दाखव आता घे. पसाभर पसाभर
खतरनाक.
तिकडे बच्चा.
हा नाही.
हा कौंडाल का असा कौंडाल, हा कौंडाल पोंजा आहे वाटतं. आयशपथ मित्रांनो, वरती बघा अजून खूप आहेत. देवानी दगडाने देवा बघ पिटलं रे त्याला. हा काय ढेपला मला, माझ्या माती गेली डोल्यात. मी नको तो पासणार नाही ते आपल्याला. देवा नशेबाजा ते खायचं.
हा
ए साईडला ये, हा बघ काय मारत आहे.
आता पोचणार पण नाही आपल्या म्हणजे. बोललो काय आता वाटायला गेलाच बसता.
पार काय ह्याचा काय नियम नाही रे. केला पेक्ट एकटी एकीलाच पेकटवला.
एकच आली
एक आली, एक आली.
दाखव, फक्त एकीलाच पेकटवला देवा.
अजून दगडी भेटल्यात, बघूया आता.
आम्हाला खूप साऱ्या भेटल्यात ह्या काजूवर सुक्या बिया.
करवंद
आम्ही ओल्या बिया कमी काढल्या, कारण का ओल्या बिया आहेत पण खूप कमी आहेत, त्यामुळे नाही काढल्या ह्या काजूवरच्या.
हॅलो,
लागेल. हा
ह्या साईडला करवंद बघा झालेत मस्त दिसतायत.
कोण बोलताय?
जिभेला पाणी आला माझ्या. तुम्हाला खाऊन दाखवू का? तर आम्ही जात आहोत खाली. खूप सारे आता ह्या बिया आम्ही कधी जेव्हा मे महिन्यात, ह्या महिन्यात तर आपल्याला भेटणार नाही भाजायला, तर मे महिन्यामध्ये येऊ आपण, तेव्हा आपण भाजू मस्तपैकी व्हिडिओ बनवू.
आणि टाइम भेटला तर आज पण मध्ये
हां आज पण भाजू टाइम भेटला तर.
होलीमध्ये
हा होलीमध्ये, ते होलीमध्ये करा पाटील भाऊजा.
नाही तर बाजू ना होलीवर.
हां ठीक आहे, टाइम भेटला तर होलीवर भाजू आणि सर्वांना देऊन टाक. खाई चौचाका चौचाका चौचाका. मित्रांनो हा काय माहिती आहे का तुम्हाला? यो हा काय माहिती आहे? भवान. ह्याच्यामध्ये साप असतं बोलतात मोठा. हे खरं आहे का दशे भाऊजा? साप आहे का? हा
हा असं आहे का वालू असतो
पण वालू गेल्यानंतरला काय असतं?
हा वालूच्या नंतर
वन्या वन्या वाट कुठची, वन्या वन्या वाट कुठची. हा देवा कुठं नेत आहे खबदारीत.
खाली वाटच नाही.
हाय शपथ.
तो
हा मामा
हा इथून कुठं मला आता समजला त्या खालून त्या मलशीवरून आहे.
वाट चुकवली साल्यांकडे,
अजून पुढं पुढं आहे ना अजून.
हा खाली आहे त्या मलशीवरून आहे.
मग तू वाट चुकवली.
आज आम्ही वाट चुकले ऑलरेडी.
मला वाटलं तुम्ही शॉर्टच काढते कुठे.
तर मित्रांनो आम्ही कुणाच्या पण कासात ना घुसले वा. जर एखाद्या वेळीस त्यांचा मालक आला कासाचा तर काय
तार चालायचं.
कुठं कुठं पार. मग त्यांनी आपली व्हिडिओ बघितला आणि यूट्यूब चॅनलला जाऊन मग संध्याकाळी काय, मग फौजदारीच्या नंतर काय,
फायदा सांगितलं.
कणगीत कणगीत लपशीव. मित्रांनो आमच्या तिकडे ना पोरा पहिली जेव्हा फौजदारीवर न्यायची ना, म्हणजे फौजदारी म्हणजे मिटिंगला जेव्हा कुठं पकडली गेली तेव्हा अशी म्हणजे मिटिंगला न्यायचा, तेव्हा पोरा मिटिंगला न्यायला नको ना, त्यासाठी पोरा कुठं लपायची माहिती आहे का, कणंग असतं अशी एवढी मोठी, त्या कणगीत ना
तशी केलं.
भाताची कणंग, त्या कणगीत लपायचो आणि मग मीटिंग झाल्यानंतर बाहेर पडायची जेव्हा मी. तर मित्रांनो फायनली आम्हाला रस्ता मिळाला आहे. इथंच आहे ना माझ्या, हे काय खाली गेले, हे नदीत जायला रस्ता आहे. आम्ही चुकलो होतो वन्या वन्या वाट खुर्ची करून. कासामध्ये ॲक्च्युली कोणी येत नाही रे पहिल्यासारखं. आता हे गुरं वगैरे पहिली यायची तर वालपाटला असता मी.
आलू के खास आहे का?
डुकरासारखं जायला होतंय खालून. ह्याच्या अगोदर मी पण गेलो अगोदर, आपल्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. ही आमची मामाईवालाची नदी, ह्या नदीला तुम्ही आपला ब्लॉग पाहिला असेल मासे उपसण्याचा. देवा अजून एकदा तुझी शेंडी दाखवणार आहे. <laughs> दाखव ना शेंडी तुझी.
नको,
अरे पोरं फिदा झालेत आपल्या युट्यूबवर.
फेमस होईल मी.
<laughs> देवा तुझी शेंडी दाखव बोलतोय तर ऐकत नाही. हे बघ शेंडी दाखवला ना त्यांनी, बरोबर ना? इकडे बघ, इकडे बघ. पण कुणाची <laughs> बेबी फेस, बेबी फेस. पण ते कुणाचे बघून तो आणलेस?
अरे टाइमच नाही भेटताय केस कापायला.
हा मग आपल्या गावात न्हावी आहेत. मी कापताय ते,
नाही गेला कोणी.
मी कापताय ते, टाकला बनवताय. तर मित्रांनो मी हा जास्त ब्लॉग मोठा बनवत नाही. तर मित्रांनो ह्या व्हिडिओला तुम्ही आवडीने बघा आणि इतरांनाही शेअर करा. तर आपले व्हिडिओ बघतात लोक पण सबस्क्राईबसुद्धा करत नाही. तर मित्रांनो आपले हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. तर आम्ही आता आमच्या देवलामध्ये आलो आहे. तर इथं बघूया आपण बिया किती मिळाल्यात आपल्याला. तुम्हाला आमची देवी दाखवतो, आमची गावदेवी माता. सो मित्रांनो आमचा हा मंदिर आहे गावदेवी मातेचा. आमची माता खाली आहे आमच्या गावाच्या. आमची जागृत देवी आहे श्री गावदेवी माता.
तुम्ही आपल्या गेल्या वर्षीचा ब्लॉगमध्ये पाहिलाच असेल, होलीच्या पिला आपला इकडंच होता. होम श्री गावदेवी माता. पुढ नेक्स्ट टाइम भोपी बनणार आहेत. सगळा येतं हो भोप्यानो, येतं ना सगळा मनस्ताना येतं ना?
सगळा होलीत बघायला भेटेल.
हां, मनस्करी होणार आहेत पुढ नेक्स्ट टाइम. इकडं पूर्ण अशी झाडं होती, ते आपला लॉकडाऊनच्या मध्ये तो वादळवारा आला ना, त्यामध्ये सर्व इथली झाडं तुटली. हे जांबाची झाडं आहेत. जांब आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, जांब काय असतात.
अरे मॅडी नट बंद कर.
नसेल पाहिलात तर तुम्ही मागच्या व्हिडिओला बघत असता. कसला काय माहिती नाही. हा आमचा वर्षाचे 12 महिने पाणी कंटिन्यूच चालू असतो. गाणी आमची बोलतात ती. प्युअर नॅचरल थंडगार पाणी, किती पण उन्हातून असेल तरी पण एकदम थंडगार पाणी, एकदम स्वच्छ. जाम मी पण घाम म्हटलं, जरा फ्रेश होते. तुम्ही आपली गावदेवी माता बघितली असेल, आता मी तुम्हाला दाखवतो काजूच्या बिया किती आपल्याला भेटल्यात. तर आम्ही तिथं जातोय, मस्त निवांत बसतो काजूखाली. काजूखाली नाही, आंब्याखाली ना, आंबा आहे ना देवा, देवाच्या शेतात आंबा आहे, त्या आंब्याखाली मस्त निवांत बसतो आणि दाखवतो तुम्हाला किती भेटल्यात आपल्याला बिया. सो तिथे जाऊन भेटूया आपण.
बघितलं फायदा रे.
नेतील फायदा रे व्हिडिओ बघून, पण दुसरा पण आला का इथं
तुझं कुठे आहे? तुमची ऍक्शन झाली की नाही?
शेंडोडी केसवाला.
आणि मे मध्ये हिला लय लुटतो.
ते लावा, ते लावा.
हा ही फणस बरकी आहे ना. हा देवा येतं घेऊन जातं, देवा येतं घेऊन जातं. काय काय घेऊन जातं?
आणि
फणस. तुम्हाला काय वाटला? तर मित्रांनो हा देवदत्तचा शेत आहे. हे बघ एवढ्या बिया भेटल्यात आम्हाला. दाखव गाडी. आय शपथ, ह्या बिया बघा खतरनाक, जाम बिया भेटल्यात. हे देवदत्ताच्या खिशातलं चण पडलं वाटतं, मागाशी बिया टाकल्या होतस ना खिशात. ते येडा आहे देवा, कापून टाकून ठेवतो या पिशवीत पिशवीत,
हे बघ चालेल.
समजत नाही यार देवाला.
देवदासला आंबा भेटतील उसरीला.
जाम भेटल्या. तर मित्रांनो एवढ्या आम्हाला बिया भेटतात, तुम्ही बघतच असेल.
चालेल चालेल.
तर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.